रामकृष्ण हरी माऊली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज लक्ष्मीपूजनाचा पवित्र दिवस आहे, म्हणजेच धन, सुख आणि समृद्धीचे प्रतीक. आज मी तुम्हाला सांगणार आहे आंब्याच्या पानांचे दोन असे चमत्कारी उपाय, जे केल्याने कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होईल. 21 ऑक्टोबर रोजी मंगळवार या दिवशी लक्ष्मीपूजन करायचे आहे. मंगळवार हा दिवस लक्ष्मी माताला समर्पित आहे. धन समृद्धीची देवता हे पूजन केल्याने यश, सुख समृद्धी लाभते. आज दिवाळी आणि घरोघरी दिवा लावण्याची परंपरा श्रीराम यांच्या अयोध्येतील स्वागतासाठी आणि धन समृद्धीची देवता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी आहे. दिव्याच्या प्रकाशाने घरात सकारात्मकता ऊर्जा येते, अंधार दूर होतो आणि ज्ञानाचे प्रतीक म्हणून याकडे पाहिले जाते. भगवान राम, सीता आणि लक्ष्मण वनवास संपवून अयोध्येत परतलेले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी दिवे लावले होते. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. वर्षातील सर्वात मोठा दिवस दिवाळी आणि म्हणून ज्योतिषशास्त्रात प्रभावी उपाय सांगितले जातात. असाच एक उपाय करायचा आहे. हा उपाय आंब्याच्या पानांचा आहे. हा उपाय केल्याने आयुष्याचं सोनं होईल. कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. नकारात्मकता, इडापिडा, नजर, दारिद्र्य निघून जाईल. अखंड लक्ष्मी घरात नांदेल. हा उपाय कसा करायचा ही माहिती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला शेअर करते आहे. हा उपाय आपल्याला 21 ऑक्टोबरला दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कोणीही व कधीही करू शकता. दिवाळीच्या दिवशी वातावरण हे सकारात्मक असते, म्हणून आपल्याला ह्या दिवशी हा उपाय केल्याने निश्चित फळ प्राप्त होतं. उपाय करायला 7 आंब्याची पानं लागणार आहे. देठ असलेली पानं भेटली तर उत्तम. ही पाने स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि एका वाटीत कुंकू घ्या, गंध तयार करा आणि आंब्याच्या पानांची काठी घेऊन त्याच्या साहाय्याने प्रत्येक पानावर स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकमध्ये माता लक्ष्मी आणि देवी देवतांचा वास असतो, म्हणून स्वस्तिकला आपण मांगल्याचे प्रतीक मानतो. 7 आंब्याच्या पानांचे तोरण बनवायचे आहे आणि ह्या तोरणामध्ये झेंडूचे फुलं लावून मुख्य प्रवेशद्वारामध्ये तोरण तुम्हाला लावायचे आहे. हे तोरण जर आपण लावले तर नकारात्मकता शक्तीचा प्रयोग हा अजिबात होत नाही. कोणी नकारात्मक शक्ती प्रयोग केली असेल तर नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असेल तर ती 100% दूर होते. आपल्या घराला आजूबाजूच्यांची, दूरची, जवळची, शेजारची नजर कधीच लागत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार आंब्याच्या पानांचे महत्त्व हे सांगितले गेले आहे, म्हणून पूजेत आंब्याच्या पानांचा वापर आपण करत असतो. तोरण आपल्याला कधी काढायचे आहे तर हे तोरण आपल्याला भाऊबीजीच्या दिवशी काढून टाकायचे आहे आणि विसर्जन करून टाकायचे आहे. सुकलेले तोरण हे जास्त दिवस ठेवू नये.
आणि दुसरा उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे. लक्ष्मीपूजन आपण करू त्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचे आहे आणि संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. प्रवेशद्वारावरती सुद्धा शिंपडायचे आहे. जर गंगाजल नसेल तर काय करायचे? शुद्ध पाणी घ्यायचे आहे आणि उद्या सकाळी देवघराची पूजा कराल तेव्हाच एक ग्लास पाणी देवाजवळ ठेवून द्यायचे. तेच पाणी तुम्हाला संध्याकाळी शिंपडायचे आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि हनुमानाला समर्पित असा दिवस आहे. त्यामुळे आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. त्या पाण्यांवर जय श्रीराम असे शेंदुराने लिहायचे आहे आणि ही 11 पाने एकावर एक ठेवून भगवान हनुमानजीला अर्पण करायचे आहे आणि हनुमानजीला प्रार्थना करायची आहे. आयुष्यातले संकटे, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि बसून हनुमान चालिसाचा पाठ पण करायचा आहे. त्यामुळे सांगितलेले हा उपाय नक्की करा. हा उपाय लहान आहे पण खूप प्रभावी आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. रामकृष्ण हरी.